नमस्कार, मी विक्रम भावे, उलट तपासणी या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आनंदाचा दिवस आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात ज्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना गोवण्यात आलं होतं त्यांची आज NIA कोर्टाने निर्दोष मुक्तता केलेली आहे. सगळ्याच हिंदुत्ववाद्यांसाठी, खऱ्या बरं का, खऱ्या हिंदुत्ववाद्यांसाठी हा आनंदाचा क्षण आहे. याच्या निर्णयाविरोधात कुणाला कुठल्या न्यायालयात जायचं असेल ते जातील, पण काही गंभीर गोष्टींवर चर्चा झालीच पाहिजे. त्या अशा की मी या विषयावर एक पुस्तक लिहिलेलं आहे, त्याचं ऑडिओ बुक सुद्धा माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. पण फार गंभीर असणाऱ्या गोष्टी अशा की या प्रकरणाचा जेव्हा तपास चालू होता तेव्हा सुधाकर चतुर्वेदी यांना एका चार्टर प्लेनमध्ये, 7 आसनी चार्टर प्लेननी मुंबईहून भोपाळला नेण्यात आलं. ATSचे अधिकारी, दहशतवाद विरोधी पथकाचे अधिकारी त्यात होते. सुधाकर चतुर्वेदी यांचं नाव न लिहिता संग्राम सिंग असं नाव त्यांनी एकाचं घातलं होतं. ते भोपाळला घेऊन गेले त्यांना. तिथे गेल्यावर चतुर्वेदींच्या फोनवरून समीर कुलकर्णींना पोलिसांनी फोन केला आणि कुठल्या तरी स्टेशनवर थांबायला लावलं, रेल्वे स्टेशनवर. तिथे ते थांबल्यानंतर पोलिसांनी त्यांनाही पकडून आणलं आणि मग परत येताना 7 आसनी विमानात 8 जण झाले. ते पोलीस वैमानिकांना आठवा दडपून न्या असं सांगत होते. ते वैमानिक बिचारे चांगले निघाले, त्यांनी नकार दिला स्पष्ट. आणि मग पोलिसातला एक जण बसनी किंवा दुसऱ्या फ्लाईटनी येणार असं ठरलं आणि मग समीर कुलकर्णीला जो अधिकारी दुसऱ्या फ्लाईटनी येणार त्याच्या नावावर आणलं आणि संग्राम सिंग या नावावर चतुर्वेदींना पुन्हा मुंबईत आणण्यात आलं. आता ह्याच्यात गमतीची गोष्ट काय ना की मला वाटतं CBI किंवा NIA सारख्या ज्या तपास यंत्रणा आहेत केंद्र सरकारच्या, यांना सुद्धा चार्टर प्लेन तपासासाठी दिल्याचं माझ्या माहितीत आजपर्यंत नाही. मग महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी पथकाला एका बॉम्बस्फोटाचा तपास करण्यासाठी चार्टर प्लेन, आणि ते सुद्धा गंमत माहितीये का, इंडिया बुल कंपनीचं. सुधाकर चतुर्वेदींनी माहितीच्या अधिकारात एअरपोर्टवरून ही सगळी माहिती मागवली आहे, त्याच्यामध्ये हे सगळं आलेलं आहे. चतुर्वेदींची एक याचिका हायकोर्टात प्रलंबित आहे, पण असल्या फुटकळ विषयात वेळ कोणाला येऊ निर्णय द्यायला, त्यामुळे त्याबद्दल सध्या बोलू नये आपण. दुसरा प्रसंग सांगतो. मध्य प्रदेशातनं दिलीप पाटीदार नावाच्या एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी पथकाने ताब्यात घेतलं. सुदैवानी त्यांच्या घरच्यांनीच मागणी केली की इथल्या स्थानिक पोलीस स्थानकात नोंद करा, तुम्ही याला घेऊन जाताय म्हणून. त्याप्रमाणे त्यांनी ती केली आणि दिलीप पाटीदारला घेऊन आले. पुढे 90 दिवसांनी आरोपपत्र दाखल झालं, तेव्हा असं लक्षात आलं की दिलीप पाटीदारला या प्रकरणात आरोपी केलेलं नाहीच आहे, पण 90 दिवसांनी तो स्वतःच्या घरी पण पोचला नाहीये.
नेताना नोंद करून नेला होता, मग अटक करायला हवी होती. अटक केली नाही तर घरी आणून सोडायला हवा होता. दुर्दैवाने आजपर्यंत बरं का, आज 2025 साल उजाडलं, आजपर्यंत दिलीप पाटीदार आपल्या घरी पोचलेला नाही. मधल्या कालावधीत दिलीप पाटीदारच्या कुटुंबियांनी मध्य प्रदेश हायकोर्टात धाव घेतली. त्याला उचलून नेतानाची नोंद होती, त्यामुळे एटीएसनीच नेला हे नक्की नक्की झालं. मग मध्य प्रदेश हायकोर्टाने त्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई करा असे आदेश दिले. आता गंमत काय आहे की ते महाराष्ट्रातले अधिकारी असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी महाराष्ट्राच्या गृह खात्याची परवानगी लागते. दुर्दैवाने मुळात हे आदेशच कधीतरी 2013, 14, 15 असे कधीतरी झालेले आहेत. आज ते आदेश, मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे आदेश येऊन 10 वर्ष व्हायला आली, आजपर्यंत दिलीप पाटीदारचं अपहरण करणाऱ्या त्या जे कोण अधिकारी होते त्यांच्यावर कारवाईसाठी महाराष्ट्राच्या गृह खात्याने परवानगीच दिलेली नाही. का पाठीशी घालताय? कुणाला पाठीशी घालताय? हिंदुत्वनिष्ठ असणं हा अपराध आहे या देशात. 17 वर्षानंतर यांच्या कपाळावरचा आज शिक्का पुसला जातोय दहशतवादी हा. 17 वर्ष कोण भरून देणार आहे त्यांना आयुष्यातली? ही दोन उदाहरणं मी तुम्हाला आता सांगितली. मी लिहिलेल्या पुस्तकात अशी असंख्य उदाहरणं आहेत, असंख्य उदाहरणं आहेत. फिरून फिरून एकच गोष्ट सिद्ध होते की केंद्रात, मी छाती ठोकपणे सांगतो, केंद्रात हिंदुत्ववादी सरकार आहे, पण महाराष्ट्रात कुठल्या पक्षाचं सरकार आहे याला किंमत नाही. व्यवस्था हिंदू विरोधी आहे आणि ती तोडण्यासाठी समस्त हिंदुत्ववाद्यांनी एकत्र आलं पाहिजे, एवढंच आज सांगू इच्छितो आणि थांबतो. धन्यवाद.